शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
सायकलवरून स्वप्न रंगवणारा रोशनला मिक्सर वाहनाची धडक, काळाने घेतला निरागस जीव, सायकलवरून जाणारा विद्यार्थी ठार. देवळा तालुक्यातील लोहण्यार देवळा रस्त्यावर मंगळवारी सकाळी अवघ्या क्षणात घडलेल्या भीषण अपघातात 14 वर्षीय रोशन समाधान आहेर या चिमुकल्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. रोजप्रमाणे सायकलवरून क्लासला जाऊन घरी परतताना मृत्यूने त्याला रस्त्यात कवेत घेतले. सरस्वतीवाडीचा हा होणहार मुलगा डोळ्यात स्वप्न, मनात आशा आणि शिक्षणाची ओढ घेऊन निघाला होता. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. भारत पेट्रोलियम पंपाजवळ MH 41 AT 6088 या कॉन्क्रीट मिक्सर वाहनाने दिलेल्या जबर धडकेनंतर रोशन थेट वाहनाच्या चाकाखाली सापडला. काही क्षणातच सर्व संपलं. गावभर एकच हंबरडा उठला. अपघातानंतर संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी देवळा शहरातील पाचकंदील परिसरात रस्त्यावरच आक्रोश व्यक्त केला. आमचा मुलगा गेला, पण सिमेंटचा माल जास्त महत्त्वाचा वाटतो का, या प्रश्नाने परिसर हादरलाय. पोलिसांनी अपघातग्रस्त मिक्सर थांबवून माल बाहेर काढण्यास सुरुवात केली होती आणि त्यावरून जनतेचा संताप अधिकच भडकला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी भेट देऊन आंदोलकांना समजावले. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. या हृदयद्रावक घटनेने देवळा परिसरात शोककळा पसरली. रोशनच्या जाण्याने एक घर उद्ध्वस्त झालं, गावाचं मन पोकळ झालं आणि शिक्षणाच्या वाटेवर चालणाऱ्या असंख्य मुलांच्या स्वप्नांवर आज दुःखाचा काळा पडदा पडला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.